कालच बऱ्याचशा प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून एक बातमी बघितली की कलेक्टर साहेबांचं त्यामध्ये होतं की जत तालुक्यामध्ये चारा टंचाई किंवा पाणी टंचाई नाही. वास्तविक पाहता आमचं कलेक्टर साहेबांना आव्हान आहे का एक विनंती आहे, साहेब आपण एकदा जत तालुक्याच्या दुष्काळी भागाकडे येऊन बघा इथली वस्तुस्थिती काय आहे. आज सत्तावीस मे आहे, सत्तावीस मेला जत तालुक्यामध्ये त्र्याण्णव टँकर आणि चार माणसाची सत्त्याण्णव टँकरची व्यवस्था व्हायला लागल्या. एका बाजूला म्हणताय की पाण्याची कमतरता थोडीफार जाणवत्या, अहो थोडीफार नाही, त्र्याण्णव टँकर हे जतमधलं आता ह्या चार पाच वर्षातलं पहिलं रेकॉर्ड मोडायची वेळ आली आहे. सत्त्याण्णव पर्यंत टँकरची संख्या चालली आहे. असं असताना ज तहसीलदार साहेब, आपलं कलेक्टर साहेब म्हणतायत की बाबा जत तालुक्यामध्ये एवढी काही चारा टंचाई किंवा पाणी टंचाईची एवढी उद्भव म्हणजे समस्या नाही. मला वाटतंय की जत तालुक्यातील प्रशासन विभाग, हे महसूल विभाग किंवा जे काही प्रशासनातला जो विभाग आहे हे कलेक्टर साहेबांना चुकीच्या पद्धतीनं माहिती देतोय, चुकीच्या पद्धतीनं गायडन्स करतोय. त्यामुळे कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे, साहेब जतमधल्या पूर्व भागामध्ये जी काय चाळीस पन्नास साठ पासष्ट जी गावं आहेत या गावामध्ये वस्तुस्थिती तुम्ही स्वतः दौरा करा, त्या दौऱ्यामध्ये वस्तुस्थिती स्वतः बघा. लोकांना पाण्याची टंचाई पिण्याची तर आहेच आहे, जनावरांच्या चाऱ्याची टंचाई आहे, शेळी मेंढीच्या पाण्याची टंचाई आहे, शेळी मेंढीसाठी कुठं पाण्यासाठी जायचं. आज आपण जर बघितलं असेल तर म्हैसाळच्या माध्यमातून सुद्धा कलेक्टर साहेबांनी याची माहिती घ्यावी की संपूर्ण पाणी दोडणारा तलावात पाणी चालू केले जेणेकरून तिथून टँकर भरता यावं. अशी परिस्थिती असताना प्रशासनाच्या माध्यमातून जी कलेक्टर साहेबांच्याकडे माहिती चाललेली आहे की ही चुकीच्या पद्धतीने चाललेली आहे आणि अशा पद्धतीने जर होत असेल तर हे खूप चुकीचं होते. जत तालुक्यावर मोठा अन्याय होतोय, जत तालुक्यातील जनतेवर खूप मोठा अन्याय होतोय. काही भागामध्ये पाणी आहे, काही भागामध्ये पाणी म्हैसाळचं आलंय, त्या भागामध्ये चाऱ्याची व्यवस्था आहे तर आहे, आम्ही मान्य करतो. पण साठ पासष्ट गावामध्ये जनावरांना पाण्याचं सोडून द्या, माणसांना पिण्याचे पाण्याची कमतरता निभाव भासवायला लागल्या, मग जनावरांचा पाण्याचा प्रश्न तर कुठं आला? आणि प्रत्येक शेतकरी आज मला वाटतं की दोन दोन तीन तीन गुंठ आज कोणी काही ज्या भागात पाणी आलंय त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जे म्हणजे हे विकलंय, वैरण विकले, वीस वीस तीस तीस हजाराची वैरण विकल्या, मग अशा पद्धतीने परवडणार कसं? ठीक आहे, तरी सुद्धा शेतकरी मेटाकुटेला येऊन हे काम आपलं शेतकरी बांधव करायला लागलाय, जनावर पाळायला लागलाय. आणि त्यामधून ह्याच्या शासनाच्या माध्यमातून जर अशी स्टेटमेंट येत असतील की जतमध्ये एवढी गंभीर समस्या नाही, एवढं काय थोडीफार पाण्याची टंचाई जर अशा समस्या येत असतील तर हे खूप चुकीच्या पद्धतीने होते. आणि काही जतमध्ये नेते मंडळी सुद्धा आता लोकसभा झाली म्हणून विधानसभेच्या नादाला लागलेत. मला वाटतं की या नेते मंडळींनी सुद्धा कुठं दौरा करण्यापेक्षा, कुठं दुसरं काय तर करण्यापेक्षा, की कुठं तर आमदारावर टीका करत बसण्यापेक्षा प्रत्येक जण आपण तालुक्यामध्ये आता भावी आमदार म्हणून फिरायला लागलेत, काय मी झालोय आमदार म्हणून फिरले, यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं. दौरे बिवरे होत राहतील, जात राहतील, कामं होत राहतील, पण जत तालुक्यामधली जनता ही खूप सुज्ञ आहे. यांच्या जर आज मत्तीला आपण आलो तर नक्कीच उद्या ते तुमच्या मत्तीला येतील याविषयी जाणीव ठेवावी आणि नक्कीच सर्वजण एकत्र देऊया. आणि येणाऱ्या काळामध्ये जर याच्यावर जर विचार नाही झाला तर गेले येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये आम्ही शासनाला तसं कळवू आणि जतमध्ये एक मोठं आंदोलन उभं करू.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.